सर्वात मोठी बातमी लोकसभा निवडणुकीत मतदारांचा कल नक्की कोणाकडे आहे हे जाणून घेण्यासाठी विविध संस्थांकडून ओपिनियन पोल केले जातात. एबीपी न्यूज आणि सी वोटरने संयुक्तपणे केलेल्या ताज्या ओपिनियन पोलमधून महाराष्ट्रातील धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यात एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज या पोलमधून वर्तवण्यात आला आहे. याबाबत बारामती इथं पत्रकारांशी बोलताना अजित पवारांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीत तुमच्या पक्षाला एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की, तो सर्वे आहे, रिझल्ट काय लागतो ते बघा. दरम्यान यावेळी Ajit Pawar यांनी पहिल्या टप्प्यातील महाराष्ट्रातील सर्व जागा महायुती जिंकणार असल्याचा दावा केला आहे. अजून काही जागांवर आमचे उमेदवार निश्चित करण्याचं काम सुरू आहे. माझी आज देवेंद्र फडणवीसांसोबत बैठक होईल. आम्ही नेहमी फोनवर बोलत असतो, पण आज प्रत्यक्ष बैठक होईल. पहिल्या टप्प्यात जिथं मतदान होत आहे त्या विदर्भातील सर्वच्या सर्व जागा महायुती जिंकेल. माझं याबाबत प्रफुल्ल पटेल यांच्याशीही बोलणं झालं आहे. त्यांनी आपल्याला पोषक वातावरण असल्याचं सांगितलं, असं अजित पवारांनी म्हटलं आहे. सध्याच्या महायुतीतील जागा वाटपानुसार अजित पवारांची राष्ट्रवादी 4 जागांवर लढत आहे, तर शरद पवारांची राष्ट्रवादी 10 जागांवर लढत आहे. अशातच एबीपी माझा सी वोटरचा ओपिनियन पोल आला असून यामध्ये महायुती 30 जागा जिंकताना दिसत आहे, तर मविआला 18 जागा दाखविण्यात आल्या आहेत. Ajit Pawar यांना 4 पैकी 0 जागा मिळणार असल्याचा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये व्यक्त करण्यात आला आहे, तर शरद पवारांना 5 जागा जिंकता येणार आहेत. म्हणजेच बारामतीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा सुप्रिया सुळे या पराभव करणार असल्याचा अंदाज आहे, तर शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव यांचा अमोल कोल्हे पराभव करणार आहेत. रायगडमध्ये देखील सुनील तटकरे यांचा अनंत गीते पराभव करतील असा अंदाज आहे. उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर हे Ajit Pawar यांच्या पक्षाच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा पराभव करणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.